हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की एवढी कढई खराब, तर हो, ही आहे लोखंडाची कढई आणि जुनं ते सोनं असते. तर येथे आता मी बनवत आहे इथे कांद्याची चटणी आणि कांद्याच्या चटणीमध्ये मी छान तेल गरम करून घेतलं, जिरं आणि मोहरी तडतडू दिली छान आणि आता मी भरपूर कांदा आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि खूप छान असे भाजून घ्यायचे. जोपर्यंत आपला कांदा लाल होत नाही तोपर्यंत छान भाजून घ्यायची आणि नंतर मग तिखट, मीठ, हळद आणि टाकायचा सिक्रेट मॅगी मसाला. तर तुम्ही अशी चटणी बनवून बघा, खाऊन बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की खरंच ताई खूप छान होते अशी चटणी म्हणून. कारण तव्यावर तर आपण नेहमीच बनवतो, तर ती आपण साधी सिंपल बनवतो, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकतो आणि मोकळं होतो. पण अशी माझ्यासारखी नक्की करून बघा. आणि ही कढई आहे लोखंडाची आणि मी माझ्या घरामध्ये 10 कढया आहेत स्टीलच्या, जर्मनच्या स्टीलच्या, पण मी तरीसुद्धा ही कढई घेतली, कारण याच्यातलं खाणं म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगलं असते. तर हे जुनं ते सोनं आहे. तर मी तळण वगैरे याच्यामध्येच बनवते. आणि बघा, असं चटण्या वगैरे बनवायच्या असल्या तर बिना टमाट्याच्या चटण्या मी याच्यातच बनवते, कारण याच्यामधून जाते लोह. आपल्या शरीराला लोहाचीसुद्धा खूप गरज असते. आणि त्याच्यासोबत कांद्याच्या चटणीसोबत बघा अशी लुसलुशीत पोळी. तर माझ्या सासऱ्यांना नाही आहेत दात, तर दात नाही तरीसुद्धा इतकी छान अशी पोळी नरम नरम, गरम गरम आणि नरम नरम आणि कांद्याची चटणी, तर एक नंबर बेत झाला होता. आणि भाजी याच्यासाठी नाही केली कारण दुपारी पोटभर जेवण झालेलं होतं, तर संध्याकाळी थोडंच लाईट लाईट जेवायचं होतं, त्यामुळे नव्हती बनवली. तर आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.